तर विधानसभेमध्ये Devendra Fadnavis यांनी एक वाक्य म्हटलं होतं, मैं समंदर हूं लौटकर वापस आऊंगा, असं Devendra Fadnavis यांनी वाक्य म्हटलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होणार आहेत. फडणवीसांचा एका दशकाचा सत्ता संघर्ष हा संपलाय. 2014 ते 2024 या दशकाचा त्यांचा हा संघर्ष कसा होता त्यावर एक नजर टाकूयात. भाजपाच्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड झाली आहे. महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे शपथ घेणार आहेत. गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजता मुंबईतील आझाद मैदानात शपथविधी सोहळा होणार आहे. राजकीय शह कटशहाच्या खेळाचं आणि सत्ता संघर्षाचं एक वर्तुळ हे पूर्ण झालंय. 2014 ते 2019 अशी सलग 5 वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद Devendra Fadnavis यांनी भूषवलं. मी पुन्हा येईन अशी घोषणा देत 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठीचं रणशिंग फुंकलं होतं. फडणवीसांच्या नेतृत्वात महायुतीनं 162 जागांसह स्पष्ट बहुमतही मिळवलं होतं. मात्र निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी सत्तेच्या समसमान वाटपाचा मुद्दा पुढे केला. महायुतीला स्पष्ट बहुमत असतानाही महाराष्ट्रातील समीकरणं बदलण्यास सुरुवात झाली. Devendra Fadnavis यांच्या सत्ता संघर्षालाही तिथूनच सुरुवात झाली. सत्ता स्थापनेचा नवा प्रयोग अवघ्या 80 तासांमध्ये फसला. फडणवीस आणि पवार यांनी पदांचे राजीनामे दिले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं मविआचं सरकार स्थापन झालं. 105 आमदारांचं संख्याबळ असतानाही देवेंद्र फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं. 30 जून 2022 मध्ये राज्यात पुन्हा सत्तांतर घडलं. मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्रीपदी फडणवीस यांचा शपथविधी पार पडला. 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महायुतीमध्ये प्रवेश झाला. अजित पवार यांचा शपथविधी पार पडला. 2024 महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विधानसभा निवडणूक निकालात महायुतीला बहुमत मिळालं आणि पुन्हा मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे आता हे एक वर्तुळ पूर्ण झालंय. 2014 ते 2024चं हे एक वर्तुळ पूर्ण झालंय. 2014ला Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा 2024 मध्ये Devendra Fadnavis हे मुख्यमंत्रीपदी असतील. मधल्या 10 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय.
तर Devendra Fadnavis हे पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत. उद्या मुख्यमंत्री पदाची ते शपथ घेतील. Devendra Fadnavis तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत. उद्या संध्याकाळी 5:30 वाजता Devendra Fadnavis हे राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. तर तिसऱ्यांदा ते स्वतः Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. राज्याचे तिसऱ्यांदा Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होणार आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या आमदारांनी आणि त्यांच्या नेत्यांनी Devendra Fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आता Devendra Fadnavis हे तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत. 2024 मध्ये विधानसभा निवडणुका पार पडली, महायुतीला प्रचंड यश मिळालं. Devendra Fadnavis हे नवीन सरकारचे मुख्यमंत्री असतील.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस.
तर Devendra Fadnavis यांनी विधानसभेमध्ये हा डायलॉग म्हटला होता, हे वाक्य म्हटलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होणार आहेत. पुन्हा एकदा ते राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत. 2014 ते 2019 असे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis होते आणि आता 2024ला पुन्हा एकदा Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री होतील.
मैं समंदर हूं, लौट कर वापस. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस.